नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बापू होनी ना आज काहीतरी जुगाड शोधून काढलेलं आहे. हे drinchingला हे पोरांनी लय वैताग दिला होता. एका झाडाला पन्नास एम एल, एकाला चाळीस आणि एकाला वीसच टाकायचे. ते झाडं सगळे लहान मोठे होते म्हणून बापू होनी आता जुगाड शोधलाय. काय बापू हो जुगाड?
जुगाड ऑटो drinchingचा जुगाड आहे आपल्याकडं.
हा
यांना आहे ना आता पन्नास एम एल टाकायचं आहे समजा झाडाला आपल्याला, हे फक्त पन्नासच एम एल पाणी पडणार.
हा
हे बघा अशा पद्धतीने असा जुगाड आहे आपल्याकडे. हे बघा
काय सक्सेस आहे का?
पन्नास एम एल एकदम एक नंबर जुगाड झालेला आहे.
हा, याच्यानंतर तुम्ही पैशाची बचत करशाल आणि औषधाची बचत करशाल.
आता पैशाची बचत पैशाची बचत करू आपण याच्याने, आणि माणसं बी दमणार नाही, आपले पोरं सगळे दमून जायचे.
हा
तर पन्नासच एम एल औषध पडणार. आणि आपल्याला वाटलं कधी शंभर एम एल टाकायचं, दीडशे टाकायचं, दोनशे टाकायचं, तर याला एक रेग्युलेटर आहे.
हा हा हा
तर आपल्याला वाटलं हे जे रेग्युलेटर आहे बघा, हे अशा पद्धतीचं हे फिरवलं तर आपण शंभर एम एल, हे बघा हे वाढलं.
हा सगळं बटनावर आहे का?
सगळं बटनावर खेळ आहे, हाताने काहीच करायचं नाही आपल्याला. हे बघा आता मी वाढवलंय थोडं, पन्नासच्या वर गेलं.
हा
हे बघा तर अशा पद्धतीचा आपला जुगाड आहे, एकदम भारी.
हा
पैशाची बचत होईल आपली.
हा
आपले लिक्विड खत खूप महाग राहता, कोण आपले माणसं काय करता, एखादा पन्नास टाकतो, वीस टाकतो, दहा टाकतो, त्याच्यापेक्षा एकदा माप सेट केलं का तेवढंच माप पडणार आपल्या ह्याच्यात. तर अशा प्रकारचा आम्ही जुगाड बनवलेला आहे.
हा का? हं.
हे बघा,
बरोबर कसं आहे, बरोबर आहे का जुगाड?
एक नंबर,
एकदम मस्त, एकच
हा,
एक नंबर,
नंबर.
एकच नंबर. तुमच्या हातातलं कुठे आहे बटन?
येवा.
हे काय
हा, दाबा बरं बटन, पडता का पाणी? हा, एकदम परफेक्ट का?
एकदम परफेक्ट. मग एकसारखे.
सगळे झाडं एकसारखे एकसारखे झाडं झाली पाहिजे. एक नंबर बापू जुगाड शोधून काढलेलं आहे.
व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
फॉलो करा.
<laughs>